माननीय अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यामध्ये पेण तालुक्यात अशा पद्धतीची घटना घडल्याची तक्रार या ठिकाणी लक्षवेधी प्राप्त झालेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्याकडे जे मदत पुनर्वसनचा जो धोरण आहे त्यात आपण पिकाच्या नुकसान भरपाई, उभ्या पिकाचे नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आहे.
सोळा
सदर प्रकरणी जर आपण उत्तर वाचलं आणि लक्षवेधीचंही जर प्रारूप आपण वाचलं तर कुठल्याही पद्धतीने पिकाचं नुकसान झाल्याची नोंद या ठिकाणी नाही आहे आणि तशा पद्धतीची तक्रारही प्राप्त नाही आहे. परंतु पाऊस हा यावर्षी लवकर आला, त्यामुळे या भागामध्ये, मी देखील विदर्भामध्ये धान उत्पादक शेतकरी आहे, परंतु आपल्या कोकणामध्ये ही धुरळ पेरणी केली जाते.
यांच्यामुळे ते हजर नव्हते म्हणून झाले, ते आपला वेळ शिल्लक आहे, वेळ शिल्लक आहे आपल्याला.
पाऊस हा जास्त झाल्यामुळे धुरळ पेरणी झाली नाही, परंतु विभागाकडून जे अभिप्राय, जो जी माहिती आलेली आहे त्या माध्यमातून रोपवाटिका तयार करण्यात आलेल्या आहे त्या भागात, आणि अशा पद्धतीची कुठलंही नुकसान झाल्याची नोंद नाही आहे किंवा तक्रार नाही आहे.
लक्षवेधी क्रमांक सतरा सतरा सतरा.
तथापि अशा पद्धतीत जर पिकाचं नुकसान झालं असल्यास, अशा पद्धतीची स्पेसिफिक तक्रार झाल्यास त्याचा पंचनामा आणि त्याचे अहवाल मागवण्यात येईल आणि जर नुकसानीचा अहवाल जर या ठिकाणी आला तर निश्चितपणे नुकसान भरपाई देण्याबद्दल सकारात्मक विचार करण्यात येईल.